नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे, येत्या काही महिन्यापासून देण्यात देशात आठव्या वेतन आयोगाची चर्चा सुरू आहे. या चर् या चर्चांना लोकसभा निवडणुकीच्या आधीपासून अधिक हवा मिळाली. लोकसभा निवडणुकीचा काळ पाहता केंद्रातील सरकार यावर सकारात्मक निर्णय घेणार असं वाटत होतं. मात्र केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाबाबत निर्णय घेतला नाही. खरं तर वेतन आयोगाचा आतापर्यंत ट्रेंड पाहिला असता प्रत्येक दहा वर्षे नवीन वेतन आयोग लागू होत आला आहे. सध्याचा वेतन आयोग हा दोन हजार सोळामध्ये लागू झाला. आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणं अपेक्षित आहे. सातवा वेतन आयोग लागू होण्याआधी दोन वर्षापूर्वी दोन म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये सातवा वेतन आयोगाची स्थापना करण्यात आली. त्यानंतर एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सुरू झाली. यामुळे आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून नवीन आठवा वेतन आयोग लागू होईल असं म्हटलं जात आहे. देशातील एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या प्रतीक्षेत आहेत. पगार आणि निवृत्तीवेतन वाढीबाबत केंद्र सरकारचा अहवाल सादर करणाऱ्या आयोगाची घोषणा पंतप्रधान यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले. आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणार असून त्यापूर्वी आयोग आपला अहवाल सादर कर करणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार नेमका किती वाढणार या संदर्भात अगदी थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा, आठवा वेतन लागू झाल्यानंतर किती पगार वाढणार? तर मीडिया रिपोर्टनुसार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोग स्थापित करण्याबाबतचा निर्णय होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत आता आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार नेमका कितीने वाढू शकतो याचा आढावा देण्याचा प्रयत्न प्रयत्न आपण करणार आहोत. सातव्या वेतन आयोगाची गणिते पहिल्यास पहिल्यास लक्षात येईल की त्यांच्या अंमलबजावणीपासून किमान मूळ वेतन फक्त सात हजार रुपये होतं. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्नपर्यंत वाढवण्यात आला. त्यानंतर किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये झालं, म्हणजेच पूर्वीचे मूळ वेतन सात हजार रुपये दोन पॉईंट सत्तावन्न पटीने वाढून अठरा हजार रुपये करण्यात आलं. त्याचबरोबर जर आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शहाऐंशी केला तर किमान मूळ वेतन अठरा हजार रुपयावरून एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये होईल. याचा अर्थ पगार सुमारे तीन पट वाढू शकतो. आठव्या वेतन आयोग झाल्या आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर पुढीलप्रमाणे पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. सध्या किमान पेन्शन नऊ हजार रुपये जी दोन पॉईंट शहाऐंशीच्या फिटमेंट फॅक्टरनुसार पंचवीस हजार सातशे चाळीस रुपये होईल. अशा लक्षात ठेवा की ही गणना केवळ किमान मूळ वेतन आणि पेन्शनसाठी आहे. मूळ वेतनासोबत कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्याचे म्हणजेच डी ए वाढचे लाभ मिळतील आणि वास्तविक पगार यापेक्षा कितीतरी अधिक असेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.